कोल्हापूर रत्नागिरी महामार्ग वाहतुकीसाठी बंद आहे. रस्त्यावर दोन फूट पाणी आहे, त्यामुळे कोणत्याही प्रकारची वाहने या ठिकाणावरून जाणार नाहीत. कोणीही या ठिकाणी थांबून राहू नका, सतर्क राहा.
कोल्हापूर जिल्ह्यात सध्या पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. पंचगंगा नदी धोका पातळीकडे वाटचाल करत असल्यामुळं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. पाणी आल्यामुळं काही प्रमुख मार्ग देखील बंद करण्यात आले. पोलिसांकडून नागरिकांना तुम्ही जीवितास धोका होईल असं धाडस करू नये असं वारंवार आवाहन करण्यात येत आहे. कोल्हापूर रत्नागिरी मार्गावरील केर्ली वडणगे फाटा या ठिकाणी पाणी आल्यामुळं नागरिकांची तारांबळ उडतीये. करवीर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किशोर शिंदे हे स्वतः रस्त्यावर उतरून नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन करतायत.
रत्नागिरी कोल्हापूर महामार्गावरती पाण्याची पातळी वाढलेली आहे. कोल्हापूर जिल्ह्यामधील पूर परिस्थितीमुळं अनेक रस्ते, पूल, महामार्ग बंद आहेत. माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी सुद्धा काल या ठिकाणी भेट दिलेली आहे. माननीय पोलीस अधीक्षक योगेश कुमार सर पण यांनी पण सूचना दिलेल्या आहेत. पोलीस प्रशासन किंवा महसूल प्रशासन, सर्व प्रशासन आपल्या लोकांच्या मदतीसाठी सदैव तत्पर आहे. वेगवेगळ्या ठिकाणी महामार्ग असतील, रस्ते असतील, बंद करण्यात आलेले आहेत. पुलावरती, नदीवरती पाणी आल्यानंतर लोकांनी त्या ठिकाणी जाण्याचं अघोरी धाडस करू नये. आपल्या जीविताचं स्वतः त्यांनी रक्षण करावं आणि पोलीस प्रशासनाला सहकार्य करावं. सोशल मीडिया असेल, समाज माध्यमाच्या माध्यमातून किंवा इलेक्ट्रॉनिक माध्यमाच्या माध्यमातून असेल, त्याचबरोबर वृत्तपत्रातून असेल, वेळोवेळी प्रशासनानं माहिती दिलेली आहे, सूचना दिलेल्या आहेत. कोणते मार्ग बंद आहेत, पर्यायी मार्ग कोणते ठेवण्यात आलेले आहेत, पूर परिस्थिती काय आहे, धोका पातळीच्या आसपास आता पाणी आलेलं आहे. त्यामुळे नागरिकांना माझं आव्हान आहे, अत्यावश्यक ज्या सेवा आहेत त्यांना मदत पोलीस प्रशासन करत आहे, परंतु विनाकारण हुल्लडबाजी कोणी करू नये आणि विनाकारण फिरू नये ही विनंती.
धरण क्षेत्रात पावसाचा जोर ओसरला आहे, त्यामुळं आज दिवसभर असंच प्रमाण राहिलं तर कोल्हापूरकरांना मोठा दिलासा असणार आहे.
शिफ्ट माल जागा पूर्ण रिकामी आहे. माल शिफ्टिंग करायला अजून सुद्धा परमिशन आहे, तरी प्रशासन आम्हाला शिफ्टिंग करून देत नाही. आमचं गोडाऊन आहे तिथं, आम्ही शिफ्ट करतोय. विनाकारण नुकसान करण्याची काही गरज नसताना तर आम्हाला करून द्यायला लागल्यात. आम्ही तयारीत आहे, पोरं घेऊन आलोय मटेरियल शिफ्ट करण्यासाठी, तरी प्रशासन आम्हाला गाड्या सोडत नाही.
तुम्हाला आधी सूचना दिलेल्या का प्रशासनानं?
दोन दिवस झाला आम्ही शिफ्टिंग करतोय दादा, दोन दिवस झालं. काय रोज थोडं थोडं शिफ्टिंग करतोय. शक्य आहे का आम्हाला? उद्या किती माणसं, दहा दहा जण आम्ही शिफ्टिंग करायला लागलोय.
एवढ्या उशिरा तुम्ही शिफ्टिंग का केलं?
कधी करू? पाण्याचा आता दोन दिवसातला प्र- प्रभाव वाढलाय.
पण प्रशासन सांगते ना वेळोवेळी तुम्हाला शिफ्टिंग करा.
आम्ही शिफ्टिंग करतोय दादा, दोन दिवस झाला आम्ही शिफ्टिंग करतोय. शिफ्टिंग करण्याची ताकद किती आहे?
या ठिकाणी रस्त्यावर दोन फूट पाणी आल्यामुळे कोल्हापूर रत्नागिरी महामार्गावर दोन फूट रस्त्यावर पाणी असल्यामुळे सदरची वाहतूक बंद करण्यात आलेली आहे.